कबुतरांचा त्रास खरंच होतो, जो मी स्वतः अनुभवलाय. अ, त्या त्रासातून मी अ, जवळजवळ एक आठ दहा वर्ष तरी मी सफर केलेला आहे. त्यामुळे कबूतर खाने बंद करणे हा जो सरकारने आता निर्णय घेतलाय महाराष्ट्रामध्ये, तर त्याचं समर्थन सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण खरंच त्याचा त्रास होतो. आणि ह्याचं राजकारण कृपया कोणीही करू नये. राजकीय पक्ष लगेचच उभे राहतात एकमेकांच्या विरोधात, पण माझी नम्र विनंती आहे सगळ्या राजकीय पक्षांना की कृपया ह्याचं राजकारण करू नका, कारण जे ह्याच्यात सफर झाले, ज्यांनी ह्याचा त्रास भोगलाय त्यांना कळतं की हे कबूतर किती त्रास, ही कबूतर किती त्रासदायक असतात. पण आज ते घडताना दिसत नाही. म्हणजे केवळ विरोधाला विरोध म्हणून काही ठिकाण म्हणजे काही पक्ष याच्यामध्ये विरोध करताना दिसतायत, किंवा जे योग्य पाऊल सरकारने उचललंय त्याच्या विरोधात जाऊन काही ठिकाणी प्रयत्न चालू आहेत काही पक्षांचे. तर माझी खरंच हात जोडून विनंती आहे सर्व पक्षांच्या लोकांना, कुठलाही पक्ष असेल, ते सरकारमध्ये जे पक्ष आहेत त्यांच्या मंडळींसाठी किंवा जे सरकारमध्ये नाहीत आणि जे विरोधी पक्ष म्हणून काम करतायत त्यांच्यासाठी सुद्धा, की प्लीज प्लीज तुम्ही ह्याचा याचं राजकारण करू नका. त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय पक्षांनी पण आणि सर्वसामान्य माणसांनी पण, ज्यांना कबुतरांबद्दल प्रेम आहे, आस्था आहे, मी सुद्धा प्राणीप्रेमी आहे, मलाही प्राणी आवडतात, पण एका लिमिटपर्यंत, तर त्यांनी प्रत्येकाने आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. की ते म्हणतात ना, अति झालं आणि हसू आलं, तसं ह्या कबुतरांचं झालेलं आहे की खूप अतिप्रमाणात झाल्यामुळे हा त्रास वाढतो आहे. तेव्हा कृपा करून सगळ्यांनी आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि हे कबूतरखाने वस्तीमधून मागे किंवा लांब कुठेतरी गेले पाहिजेत. किंबहुना कबुतरांना आपण दाणे टाकणं हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे असं मला वाटतं.